मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे लाड करू नका हो तुम्ही. असा पक्ष जर तुम्ही सत्तेत घेत असलात तर जनता तुम्हाला कशी मतदान करेल? महायुतीमध्ये हे सडके आंबे नको, यांना सोडा मोकाट, यांना मोकाट सोडा आणि यांची अवकात दिसून जाईल. यांचा रेल्वेचा इंजिनचा जो धूर निघतो ना, तो धूरही चालला जाईल. त्याच्यामुळे असा पक्ष सत्तेसोबत असणं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असेल महायुतीची.
पण सत्तेत राष्ट्रवादी सहभागी होईल असं जर झालं तर युतीत?
माझी विनंती मी पक्षनेत्यांना करू शकतो. मी माझ्या वरिष्ठ नेते अजितदादांना विनंती केली, मुख्यमंत्र्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतोय, गृहमंत्री देवेंद्रजींना विनंती करतोय की या सडक्या पक्षाला घेऊ नका, नाहीतर महायुतीचं भविष्य चांगलं नाही. 2002% ठाम आहे. अमोल मिटकरीची गाडी फोडू शकतात ते, त्यांच्यात दम असेल तर आदित्य ठाकरेला हात लावून दाखवावा, कारण त्याच दिवशी आदित्य ठाकरेंनी त्याला सुपारी बहादरच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं आणि तुम्ही गुगलवरही टाका ना थोड्या वेळात सुपारी बहादर, तुम्हाला दिसून जाईल इमेज काय. जो मुलगा गेला तोही बहुजन समाजाचा होता, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजणाऱ्या अशा नेत्यांच्या पाठीशी त्या पक्षात आपल्या लेकरांना कृपा करून महाराष्ट्रातल्या जनतेने पाठवू नका. ज्यांच्या पक्षाच्या नेत्याकडे राज्याच्या विकासाचं व्हिजन आहे, उदाहरणार्थ तुम्ही थोड्या वेळापूर्वी कळवण सुरगणा या भागात जो अजितदादांचा दौरा आहे त्यांची जर पत्रकार परिषद बघितली असेल, त्यामध्ये अजितदादांनी ज्या योजना अर्थसंकल्पामध्ये मांडल्या, लाडकी बहीण योजना असेल, 3 गॅस सिलेंडरची, शेतकऱ्याच्या कर्जमाफीची, ह्या योजना पुढे घेऊन जाणारा आमचा नेता, त्यांच्यासोबतच आम्ही का राहतो? त्याचं कारण हे आहे की आम्हाला कधी कोण्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलं जात नाही, आम्हाला कधी तुमच्या राजकारणाचा त्यांच्या राजकारणासाठी सोयीचा वापर करा असं शिकवलं जात नाही. आमच्या पक्षात एक व्हिजन आहे, पण हे जे यांचा मेंदूच गायब आहे अशी लोकं, कोण्या महिला पोलीस कॉन्स्टेबल त्या देशपांडेंनी हल्ला केला होता, म्हणजे अशा पद्धतीचे पळपुटे, लाचार, सुपारी बहादर, खंडणीखोर, दारू पिणारे, पाठीचे हाडं मोडलेली, कोणाच्या ढुंगणाला चड्ड्या नाहीत अशी लोकं. आता त्यांचा नेताच म्हणतोय की माझ्या ढुंगणाने हंबरडा फोडला, म्हणजे यांची काय अवकात आणि लायकी आहे, यांच्या पक्षाची काय विचारधारा आहे. त्याच्यामुळे अशा पक्षाच्या विचारधारेत कृपा करून बहुजन समाजाला माझं आव्हान आहे, आपली सुंदर सुंदर आणि तरणीबाण मुलं पाठवू नका. हे खुनशी लोक आहेत, वेळ प्रसंगात हे यांच्या आईबापाचाही जीव घेऊ शकतात, तर तुमच्यासारख्याच्या मरणाचं यांना काही सोयरसुतक नाही.
Raj Thackeray.
माझा तर प्रयत्न हाच आहे की असे सुपारीबाज, असे सडकछाप लोक, तो काय तो खोपकर ज्याच्या मानीचा मणका मोडलेला आहे, तो काल मला म्हणत होता की तुझे कपडे काढू, त्याला माझ्यासमोर बोलवा, माझ्या शर्टाचं एक बटन जरी त्याने उघडलं तर त्याच्या पाठीची जी हड्डी त्याची वाकडी झालेली आहे ना, ती एका झटक्यात आम्ही सरळ करून दाखवू. कालपर्यंत आम्ही संयम ठेवला, पण कायदे जर ते हातात घेत असतील तर शेवटी आमचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाईलाज होईल. तो सुरुवातपासूनच तो पळपुटा होता, मी गाडीत असताना त्याची हल्ला करायची हिंमत झाली नव्हती आणि मी अगोदर सांगितलं होतं तो पळपुटा आहे, तो ढुंगणाला पाय लावून पळून जाईल. कालपर्यंत मांड्या ठोकणारा, मिशीला पीठ देणारा आज मोबाईल स्विच ऑफ करून जातोय, याचा अर्थ तो पळपुट्या बापाची अवलाद आहे. मला अकोला पोलीस, महाराष्ट्र पोलीस, विशेषतः अकोला पोलिसांनी काल शब्द दिलाय की त्याच्या मुसक्या आवळू आणि SP Bachchan Singh यांच्या शब्दावर मी ते कालचं उपोषण मागं पण घेतलं आणि मला विश्वास आहे संध्याकाळपर्यंत तो हरामखोर ते मुसके आवळून इथं अकोल्यात आणतील. आणल्यानंतर त्याचा PCR घ्यावा पोलिसांनी की जो त्यांच्याच पक्षाचा एक तरुण गेला त्याच्या मागं नेमकं काय आहे, त्या मृत्यूचं गूढ रहस्य काय आहे आणि या दोन बाळांनी कशी चिथावणी दिली, कशा प्रकारे त्या पोरांना कुठपर्यंत नेल्या गेलं, पुढं काय काय घडलं, ही सगळा घटनाक्रम महाराष्ट्राच्या जनतेसमोर आला पाहिजे. आणि आज मला विश्वास आहे की पोलीस तशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करतील आणि जर पोलिसांनी आजही त्याला मोकाट सोडलं तर आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरलेली असेल. त्यांनी चिथावणी दिली नसती तर तो मुलगा आला नसता, कारण काही दिवसानंतर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्याच्या त्याच्या हालचाली सुरू होत्या. आमच्या जिल्हाध्यक्षांशी त्या संदर्भात त्यांनी संपर्क पण केला होता, पण त्याची इच्छा अशी होती की अजितदादांच्या नेतृत्वात आमचा पक्षप्रवेश मुंबईला झाला पाहिजे अनेक कार्यकर्त्यांसह. आणि यांच्या मनात ती खुन्नस होती. यांच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा त्याला काहीतरी जाब विचारला गेला याबाबत आणि नंतर त्याला इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केला की तू दगड घेऊन त्या गाडीवर हाण, पण तो सज्जन होता, त्यांनी काही त्याच्यामध्ये तो स्वतः इन्व्हॉल्व झाला नाही आणि इन्व्हॉल्व न झाल्यामुळेच या लोकांनी त्याला कुठं पुढं नेलं, काय केलं त्याच्यासोबत हे त्याच्या आईवडिलाला कळलं पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे.
जय म्हणजे हेल्दी होता, नागपूरला त्याला आजार होता, त्याचा अचानक मृत्यू होतोय. कुटुंबियांनी पण शंका व्यक्त केली आहे, सीआयडीची मागणी.
शंका आम्हाला पण आहे, कारण तुम्ही कालपासून वातावरण बघितलं तर मनसेचे सगळे वरिष्ठ नेते शांत आहेत या सगळ्या घडामोडीवर. माझी जयच्या परिवाराला आणि त्यांच्या आईवडिलांना विनंती आहे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय येतो, त्याच्यात काय त्याच्या हृदयाला काही इंजुरी वगैरे आहे का, आणि जर आली असेल तर ती किती वाजता झाली, तो कोणासोबत होता, या सगळ्या गोष्टीचं एकदा तुम्ही पोलीस स्टेशनकडे जाऊन त्या बाबतीत मागणी करावी. आणि जर याच्यात काही तथ्य असलं तर ही फटाक्याची लढ शिवतीर्थापर्यंत जाते.